नियमबाह्य लाभ घेतलेल्या सांगलीतील नऊ जणींना काढल्या नोटिसा, सरकारी सेवेत असतानाही घेतला लाभ. SANGLI जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य लाभ घेतल्याचं स्पष्ट झालंय. प्रशासनाने या प्रकरणी तीन ग्रामसेविका, पाच आरोग्य सेविका, एक महिला शिपाई अशा नऊ जणींना नोटिसा काढल्या आहेत. त्यांच्यावर प्रशासकीय कारवाईचे संकेत प्रशासनाने दिलेले आहे. संबंधितांचा खुलासा घेऊन लवकरच शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. सरकारी सेवेत असूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांचा शोध महिला व बालविकास विभाग घेत आहे. पहिल्या टप्प्यातील कार्यवाहीत राज्यभरातील जिल्हा परिषदांच्या सेवेत असलेल्या एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला कर्मचाऱ्यांची नावे निष्पन्न झाली. यामध्ये SANGLI जिल्हा परिषदेच्या नऊ जणींचा समावेश आहे. संबंधित कर्मचाऱ्यांची यादी प्रशासनाला प्राप्त झाली आहे. त्यानुसार कार्यवाही सुरू झाली आहे. सरकारी सेवेत असतानाही त्यांची त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अर्ज केल्याचे आणि योजनेचा लाभ घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. महिला आणि बालविकास विभागाने या महिलांची यादी सर्व जिल्हा परिषदांना पाठवलेली आहे. SANGLI जिल्हा परिषदेत अशा नऊ महिला कर्मचारी आढळल्या आहेत. या कर्मचाऱ्यांना प्रशासनाकडून नोटीस देण्याची कार्यवाही सुरू आहे. पुढील सात ते दहा दिवसात खुलासा होऊन त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.